अरे उरक लवकर राणी, पटापट ब्रश कर. आंघोळ करायची का नाही आपल्याला? पटापट ब्रश कर. बघा महाराणी आता ब्रश करते, आंघोळ वगैरे करायची आता पटापट. चल, पोरं उठले नाही अजून. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग मित्रांनो. चला आता ब्रश मला बी उठले आता, आंघोळ वगैरे करायची आता. राणीचा ब्रश चालू आहे, ब्रश वगैरे झाला आहे. आता मला आंघोळ वगैरे ब्रश वगैरे करायची. पोरं झोपलेले अजून उठले नाही. अरे उठ ना शम्या लवकर, सकाळ झाली, उठ पटकन. हे असं असतं का?
काय नागिन पाव कोणी खाल्ला काय माहिती?
हे बारका नाही अजून उठलं, बारका झोपलेलंच आहे. चल उरक लवकर.
ओ.
हा.
नागिन पाव कोणी खाल्ला?
नागिन पाव मी खाल्ला.
कशाला?
चल चाय पाणी वगैरे, चल लवकर.
कशाला खाल्ला?
खाल्ला नागिन पाव तुझा वाला.
नाही खायचं नाही नागिन पाव.
खाल्ला. मग आता
आता मला आणून पाहिजे, द्यायचं आणून मला.
चल नागिन पाव नाही, चाय वगैरे चल झाला का?
मला चाय संग खायचंय मला.
चल पटापट बनव चाय.
मला नागिन पाव पाहिजे.
नागिन पाव आता बाहेर पाऊस येतो नागिन पावला.
पाहिजे तर पाहिजे. कशाला खाल्ला? कुणी सांगितलं होतं?
नागिन पाव नाहीये.
मला विचारून खाल्ला?
हा तुला विचारून खाल्ला नागिन पाव. बघा आता चाय उकळलाय, चाय झाला आपला. हे बघा चाय झाला एकदम मस्त पैकी. कसा उकळतो चाय. चला आता चाय पिऊ, चाय पिऊया आता मस्त पैकी.
काय देऊ भाऊ?
काय रे चाय दे पटकन, चाय दे ना, चल ना.
ओ, त्याला कंगवा द्या, दादाला कंगवा द्या. हा मी देते चाय, दादाला कंगवा द्या तुम्ही. भिंगुरीवाणी.
दरे कांगा घे पटकन, दर शमेल कांगा. काय खायचंय? उघडा नागडा झोपला, उठ लवकर. राणी झाला, चल चाय दे. ए राणी, चला चाय बिस्किट खाऊ. या चाय बिस्किट खायला.